राष्ट्रवादीचे आमदार धनंजय मुंडेंनी नाव न घेता सरपंच हत्येतील आरोपीची आठवण काढली. आज एका व्यक्तीची व्यासपीठावर उणीव भासते, काय चुकलं काय नाही चुकलं हे न्यायालय बघेल असं म्हणत आरोपी वाल्मिक कराडची धनंजय मुंडेंनी आठवण काढली आहे. तर आपण बघतोय Dhananjay Munde यांना कराडची उणीव भासते असं यावेळेस पाहायला मिळालेलं आहे. आज एका व्यक्तीची व्यासपीठावर उणीव भासते असं त्यांनी म्हटलं. काय चुकलं काय नाही चुकलं हे न्यायालय बघेल असं धनंजय मुंडेंनी म्हटलंय आणि आरोपी कराडचं नाव न घेता उणीव भासत असल्याचं धनंजय मुंडेंनी म्हटलेलं आहे. सरपंच हत्या प्रकरणामध्ये Walmik Karad हा तुरुंगात आहे आणि त्याची धनंजय मुंडेंना आठवण येऊ लागली आहे.
बारा महिने चोवीस तास जगमित्र चालू होतं. जे काही असेल नसेल गोरगरिबाला मदत आपण करत होतो. आज नऊ दहा महिने झाले, कार्यालय चालू आहे, काम चालू आहे. हे सगळं बोलत असताना आपल्यासोबत आपला एक व्यक्ती नाही याची जाणीव पण होते. माझ्यासारख्या एक कार्यकर्ता म्हणून सहकार्याला सहकार्य समजतो म्हणून मला सुद्धा याची कुठंतरी आजच्या कार्यक्रमात जाणीव करून द्यावी लागते. काय चुकलं काय नाही ते बघेल न्यायालय, पण ती जाणीव नक्कीच मला.